हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? बघा माझा आज अर्धा स्वयंपाक झाला, मला उशीर झाला ब्लॉग चालू करायला. मुगाची भाजी केली मस्तपैकी, इथे वरण झालं, हा भात झाला आहे, चपात्या पण झाल्या, चपात्या झाल्या. आता बघा मी कालच्या रस्सा शेवभाजीचा रस्सा उरला आहे, त्याचं जुगाड करणार आहे. बघा तुम्ही काय करते आता मी त्या भाजीचा रस्सा एवढा राहिला आहे, बघा आता त्याचा जुगाड कसा करते तुम्ही बघा. गरम करायला ठेवली भाजी, तुम्ही कशी करते आता मी, तुम्ही करता का असा जुगाड? बघा मी काय करणार आहे आता ते. कालचं हे शेवभाजीचा रस्सा उरला एवढा, आता याला मी काय करते बघा. ही मुगाची भाजी झाली आपली मस्तपैकी, डाळ भात झाला आहे माझा, मला दाखवते आता मी. इकडून ठेवायला पाहिजे आता ते दिसेल. हे तीळ भाजले, हे शेंगदाणे भाजले, तिळगुळ लाडू करणार आहे. माझ्या मुलाला खूप आवडतात, आधी केलेले ते संपले, त्याने फरमाईश केली मम्मी मला अजून लाडू खायचे, ते येऊन पुन्हा तीळ हे भाजून घेतले पाव किलो, हे शेंगदाणे पाव किलो घेतले आणि हा हा चिक्कीचा गूळ पाव किलो घेतला आहे. बघा कसे नरम करून दाखवते चिक्कीच्या गुळात, असे म्हातारे माणसंसुद्धा असं खातील असे नरम लाडू करून दाखवणार आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा. येईलच याचा व्हिडिओ छोटासा, आता मी फक्त भाजून हे दाखवले, पूर्ण व्हिडिओ त्यात मी करणार नाही, फक्त करतानाच दाखवेल. बघा मस्तपैकी लाडू करून तुम्हाला दाखवणार आहे. आता याचा जुगाड बघा तुम्ही, ह्या भाजीचा उरलेल्या भाजीचा मी काय करते त्याचं बघा. भाजी आज माझी मुगाची भाजीचं झालीच आहे ऑलमोस्ट, मस्त भाजी झाली, भिजवलेले मोड आलेल्या मुगाची भाजी आहे ही, शेंगदाण्याचा कूट घालून साधी सिंपल कमी मसाल्यातली, किती छान झाली, मस्त झाली भाजी आपली. मीठ थोडं कमी मीठ टाकते मी थोडंसं.
कसा वाटतो माझा ब्लॉग, माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. काय <clears throat> तुम्हाला विचारायचं असलं ते पण सांगा कमेंटमध्ये. आता याचे जुगाड मी कशी करते. हा रस्सा आपला कालची ती शेवभाजीचा रस्सा उरला आहे, त्याचं मी काय जुगाड करते ते बघा तुम्ही. आता आटून आटून घेणार आहे, मस्तपैकी टेस्टी असं करणार आहे. तुम्ही पण असं करा, असे राहिलेले भाजीचा रस्स्याचे. आपली ही भाजी झाली, मी बंद करते गॅस. आता काय करते, पूर्ण रस्सा आटून घेते. तुम्ही पण असं राह भाजीच्या राहिलेल्या रस्स्याचं असं करून बघा, कशी वाटली माझा जुगाड नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी अजून दाखवते, अजून झाली नाही रेसिपी. बघा आता मी काय करते, रस्सा आटण्याचा प्रयत्न करत. आता हे अंड मी याच्यात फोडून टाकणार आहे, अंड फोडून टाकणार आहे. बघा काय करते, मीठ टाकते का, थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडासा चाट मसाला टाकते, थोडासा थोडंसं अजून थोडंसं मीठ टाकते. बघा माझा जुगाड कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये मला. बघा नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला मला जुगाड.
बघ आता कसं वाटलं. तुम्ही पण असा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली माझी ही जुगाडाची रेसिपी. कालचा माझा रस्सा शेवभाजी जवळला त्याचा मी हे प्रयोग केलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण असं काही करता का ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि नवन नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा कसं वाटतंय आता माझी रेसिपी. अशी तुम्ही करून बघा आणि मला सांगा. मी अशी ट्राय करते कधी कधी असं राहिलं का. जिंदगी बन गई. पाच मिनटं ठेवायचं. बघा अजून थोडा वेळ ठेवूया आपण. <clears throat> बघ ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे, मस्त झाले आपले. तुम्ही पण अशी करून बघा कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. झालं.
नाही म्हणलं आली म्हणून. हा काय म्हणलं, काय पाहिजे का काय?
काय करायचं?